सकाळी लवकर उठून देवपूजा केली की मन प्रसन्न राहतं आणि आपला दिवसही छान जातो. म्हणून मी सकाळी लवकर उठल्या उठल्या अगोदर देवाची पूजा केली आणि माझ्या पुढच्या कामांना सुरुवात केली. आज म्हणलं आपण वरण बट्टी आणि घोटलेल्या वांग्याची भाजी बनवावी. ही रेसिपी मी खरं तर माझ्या सासरी शिकली. तर त्यासाठी मी अगोदर थोडीशी मुगाची डाळ आणि तुरीची डाळ एकत्र स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली आणि त्यासोबतच ही मी कुकरला लावून घेतली. तर नमस्कार मंडळी, जय श्रीराम. मी किरण तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. वरणबट्टी वांग्याची भाजी मी सासरीच खायला लागली. तर बट्टीचं पीठ मला सासरकडूनच येतं, पण हे पीठ कसं बनवलं जातं ते मी तुम्हाला सांगते. थोडंसं गहू आणि थोडासा मका एकत्र करून जाडसर दळून आणलं जातं. त्यामध्ये मग मी ह्या पिठामध्ये थोडीशी हळद, थोडासा ओवा, थोडंसं मीठ टाकून हे पीठ चांगलं मिक्स करून घेतलं. कोरडंच हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये थंड तेलाचं मोहन टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या बट्टे बट्टीला चांगली बाइंडिंग येईल. म्हणून मी हे पीठ मस्तपैकी तेल लावून चोळून घेत आहे. अशा पद्धतीनं आपल्याला ह्या ते पीठ चोळून घ्यायचं आहे आणि ह्या पिठाचा असा आपली मुठी दाबल्यानंतर गोळा बनेल अशा कंडिशनमध्ये हे आपल्याला पीठ चोळून मस्तपैकी तयार करून ठेवायचं आहे. आणि यामध्ये थोडासा इनोही ॲड करायचा आहे. आणि हे पीठ मी असं मस्तपैकी छान तयार करून ठेवला तोपर्यंतच माझा कुकर झाला आणि मग तुम्ही बघू शकता मी ही डाळ अशा पद्धतीनं पातळ करून घेतलेली आहे. खानदेशामध्ये थोडी पातळच भा वरण केलं जातं. खरं तर माझ्या आईच्या गावाकडे एवढं पातळ वरण खाल्लं जात नाही, आम्ही खूप घट्ट वरण खातो. पण हे असं पातळ वरण इकडे येऊनच खायची मला सवय झाली. आणि खरं सांगू का, बट्टीसोबत असं पातळ वरणच खायला मजा येते. मी खरं तर प्लेनच वरण करते. तुम्ही याच्यासोबत फोडणीचं वरणही करू शकता. माझ्या मुलाला फोडणीचं वरण आवडत नाही म्हणून मी त्याला असं प्लेन वरणच करून देते आणि सोबत आम्हीही ह्याच्यासोबत प्लेन वरण क खातो. नंतर मग मी बट्टी सगळ्या उक वाफवण्यासाठी इथे कढईमध्ये पाणी ठेवलं आणि म्हटलं की चला आता आपल्या बट्टीच्या पिठाला मळवून घेऊया. बट्टीचं पीठ मळताना हळूहळू मळायचं असतं, म्हणजे एक एकदमच पाणी टाकून ते पीठ मळायचं नसतं. तर यामध्ये थोडं थोडंसं पाणी ॲड करून ह्या पीठ मस्तपैकी असे मळून घ्यायचं आणि याच्या छान अशा बट्ट्या बनवून घ्यायच्या आहेत.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं घट्ट असं पीठ बट्टीसाठी मळून घ्यायचं आहे. बट्टीचं पीठ जास्त करून घट्टच असतं आणि त्यानंतर आपल्याला बट्ट्या घडवून घ्यायच्या आहेत. बट्ट्या घडवताना तुम्ही लाटूनही या बट्ट्या घडवू शकता, पण मला अशा पद्धतीनं बट्ट्या घडवाय घडवायला सोपं वाटतं म्हणून मी या पद्धतीनं बट्ट्या घडवल्या आहेत. खरं तर या बट्ट्या गौरीवरतीही शेकून तुम्ही बनवू शकता, पण मी आता तळून बट्टी बनवणार आहे. तर त्यासाठी कढईमध्ये थोडंसं पाणी घेऊन ते पाणी थोडं गरम होऊन दिलं. नंतर एका डिशला थोडं तेल लावून घेतलं आणि त्यावरती या सगळ्या बट्ट्या ठेवून मी वाफवून घेतल्या. डिशला तेल का बरं लावलं, कारण की बट्ट्या आपल्या चिटकायला नकोत म्हणून मी ह्या डिशला तेल लावून या बट्ट्या शेकवून घेतल्या. साधारणतः पंधरा ते वीस मिनटं या बट्ट्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर का डायरेक्ट पाण्यामध्ये ही बट्टी उकळायची असेल तर तुम्ही दहा मिनटं फुल गॅसवरती ही बट्टी उकडून घेऊ शकता. आता मी वांग्याच्या भाजीची तयारी करते. खानदेशामध्ये वांग्याची भाजी खूप चांगल्या पद्धतीनं बनवली जाते. यामध्ये वांगच दिसत नाही. मला खरं तर वांग्याची भाजी खायला आवडत नव्हती, पण मी आता ही वांग्याची भाजी आवडीनं खाते. सगळ्यात अगोदर वांगे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हे वांगे आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत, जेणेकरून वांग्याचा सगळा कडवटपणा जो आहे तो निघून जाईल. गावाकडे अशी हिरवी हिरवी वांगे भेटतात, पण इथे मला जांभळ्या कलरची वांगी भेटली. हरकत नाही, मी या वांग्याचीही भाजी करून दाखवेनच. तुम्ही बघू शकता अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये माझी बट्टी चांगल्या पद्धतीने तयार झाली आहे. तर ही बट्टी चांगल्या पद्धतीने उकडली आहे का नाही हे चेक करण्यासाठी असा चमचा किंवा चाकूचा वापर तुम्ही करू शकता. जर का आपल्या चमचाला आणि चाकूला बट्टीचा थोडाही कण लागला नसेल किंवा चिटकला नसेल तर आपली बट्टी चांगल्या पद्धतीनं वाफ वाफवून झाली आहे, तळण्यासाठी तयार आहे असं आपण समजू शकतो. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरं मोहरी टाकली. वांग्याची भाजी बनवण्यासाठी मी इथं एक छान पद्धतीनं ठेचा बनवून घेतला आहे. ही वांग्याची भाजी मी आज हिरव्या मिरचीची बनवणार आहे. तुम्हाला जर का लाल तिखटाची भाजी बनवायची असेल तर तुम्ही इथे लसूण, अद्रक, आणि कोथिंबीरचा वापर करून ठेचा बनवून घ्यायचा आहे. पण मला ही भाजी हिरव्या मिरचीची बनवायची होती म्हणून मी इथं लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून असा ठेचा बनवून घेतला आहे. लाल मिरचीची भाजी बनवण्यासाठी तुम्ही फोडणीमध्ये लाल तिखट नंतर घालू शकता, पण मला इथे हिरव्या मिरचीचीच भाजी बनवायची होती म्हणून मी इथे हिरवी मिरची वापरली आहे आणि ती डायरेक्ट तेलामध्ये मस्त परतून घेत आहे. तेलामध्ये चांगलं परतून झाल्यानंतर त्यात मी वांगे ॲड केलं. वांग्यांनाही तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली सगळी फोडणी जो काही मसाला आहे तो आपल्या वांग्यांना लागला जाईल. त्यानंतर यामध्ये मी मस्त गरम पाणी ॲड केलं आणि वांग्याची भाजी शिजायला टाकली. त्या अगोदर यामध्ये मी फक्त मीठ टाकलं आहे, कुठल्याही कोरड्या मसाल्यांचा वापर यामध्ये केलेला नाही. जर का तुम्ही आत्ताच हळद घातली तर पूर्ण वांग्याची भाजी आपली काळी पडेल, म्हणून सगळ्यात शेवटी हळद टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता मी आता मीठ टाकून ही वांग्याची भाजी उकडायला ठेवणार आहे. तोवर आता मी माझ्या उकडलेल्या बट्ट्या मस्तपैकी तळून घेणार आहे. तर उकडलेल्या बट्ट्या आपल्या चांगल्या छोट्या छोट्या आकारामध्ये कापून घ्यायच्या आहेत. या बट्ट्या कापून घेतल्यानंतर एकदम गरम तेलामध्ये आपल्याला डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यांना मस्त असा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला तळत राहायचा आहे. तुम्ही बघू शकता माझ्या बट्ट्या एकदम हलक्या हाताने जरी काढल्या तरी खूप चांगल्या पद्धतीने या डिशमधून निघत आहे, म्हणून या डिशला तेल लावून घेणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला जर का पातेल्यामध्ये ह्या बट्ट्या उकडायच्या असतील तर तुम्ही उकडताना त्यामध्ये थोडंसं तेलही ॲड करू शकता. अशा पद्धतीने बट्टीचे छोटे छोटे काप करून मी त्या डीप फ्राय करणार आहे. बघा माझ्या बट्ट्या एकदम चांगल्या पद्धतीनं बनलेल्या आहेत. आणि आता दोन दोन तीन तीन काप हे ॲड करून हाय फ्लेमवरतीच मी या बट्ट्या तळून घेणार आहे. खरं तर यासाठी गॅस आपल्याला जोरातच ठेवावा लागतो. कमी गॅसवरती जर का तुम्ही बट्टी तळली तर बट्टी खूप कडक होऊन जाईल, म्हणून मी इथे गॅसची फ्लेम फुल ठेवली आणि अशा पद्धतीने माझ्या सगळ्या बट्ट्या मी तळून घेतल्या.
खरं तर वरणबट्टीचा स्वयंपाक पोळी भाजीच्या स्वयंपाकापेक्षा मला सोपा वाटतो. तुम्ही बघू शकता माझे वांगे मस्त शिजलेले आहेत आणि याच पाण्यामध्ये त्यांना मी स्मॅश करून घेत आहे. वांग्यांना चांगल्या पद्धतीनं घोटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले वांगे या भाजीमध्ये दिसले नाही पाहिजेत. आणि ही वांग्याची भाजी मी माझ्या सासरी आल्यावरतीच करायला शिकली. वांग्याची भाजी मस्तपैकी शिजून झाली की यामध्ये आपल्याला थोडासा हळद आणि थोडासा दीपक मसाला ॲड करायचा आहे. अच्छा हां, दीपक मसाला खानदेशामध्ये फेमस आहे, तो माझ्या सासरीच भेटतो, पुण्यामध्येही काही काही ठिकाणी भेटतो. चला तर मग आपली वरण बट्टी वांग्याची भाजी तयार आहे. अशा पद्धतीनं बट्टी मस्तपैकी मोडून घ्यायची आणि त्यावरती तुपाची धार टाकून बट्टी खाऊन घ्यायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.